नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा पीक विम्यासंदर्भात काही जिल्ह्यांच्या अतिशय महत्त्वाच्या अपडेट या समोर निघून आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज आहे 2 डिसेंबर, आजपासून परभणी जिल्ह्याला वाटपाची सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे 5 डिसेंबरपासून हिंगोलीला वाटपाची सुरुवात होणार आहे व इतर जिल्ह्यांचा देखील उल्लेख करणार आहे. कारण कालच्या व्हिडिओमध्ये जवळपास 60-70च्या आसपास कमेंट होत्या की आमच्या जिल्ह्याला कधी मिळेल, आमच्या जिल्ह्याला कधी मिळेल. तर तुमच्या जिल्ह्याचा उल्लेख या व्हिडिओमध्ये केला जाणार आहे. त्याचप्रमाणे जे उर्वरित जिल्हे असतील त्यांनी देखील कमेंट करा, त्यांच्याबद्दल देखील अपडेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. तर काही म्हणजे शेतकऱ्यांच्या म्हणजे काही जे फेक यूट्यूबर आहेत, यूट्यूबर म्हणावं लागेल किंवा जे व्ह्युअर्स आहेत, ते म्हणत होते की या सगळ्या गोष्टी खोट्या बातम्या आहेत. तर त्यांना या गोष्टीचा काहीच वेळामध्ये म्हणजे उद्या किंवा परवा नाही, परवाची गोष्ट गरजच नाही, येत्या 6-7 तासामध्ये त्यांना या गोष्टीचा पुरावा देखील मिळून जाईल की आज परभणीच्या, त्याचप्रमाणे बाकी त्या परभणीमधले जे जे मंडळ आहेत, पिंगळी झालं, पुन्हा आणखी पिंगळीच्या आसपासचे जे पूर्णा हे याच्या आसपासचे जे मंडळ आहेत ह्यांच्या खात्यामध्ये इथल्या शेतकऱ्यांच्या रक्कम जमा झालेली हे कमेंट तुम्हाला व्हिडिओच्या हे कमेंटमध्ये दिसून येतील डिस्क्रिप्शनमध्ये. त्याचप्रमाणे कमेंट तुम्हाला जर पाहायचं जर कळत नसेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्प्लेवर डॅशबोर्डवर तुम्हाला देखील दाखवेल की ही मी जे सांगितलेल्या न्यूज होत्या ह्या खऱ्या आहेत, या कुठल्याही गोष्टी फेक नाही आहेत. तरी ज्यांना गोष्टी ह्या फेक वाटत असतील ते आत्ताच व्हिडिओला सोडून गेले तरी चालतील, याबद्दल काहीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. तर काही जिल्हे बघा कमेंटमध्ये आले होते, त्यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातले जिल्हे जास्त होते. तर अशा सविस्तर जिल्ह्यांचा उल्लेख मी व्हिडिओमध्ये करणार आहे व तुम्हाला किती रक्कम किती तारखेपर्यंत मिळेल या देखील व्हिडिओ गोष्टीचा मी सविस्तरपणे व्हिडिओमध्ये उल्लेख करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आज चैनल में नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका आज इस शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर अपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो और जो बीच में घंटा दिख रहा है उसे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ, म्हणजेच बेल आयकन दाबून चॅनलला लाईक सबस्क्राईब करून टाका, कारण अशाच अपडेटसाठी मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत असतो. तर चला आपण व्हिडिओला करूया सुरुवात आणि तुम्हीही करा व्हिडिओला लाईक. तर बघा मित्रांनो, प्रामुख्याने बघा कालच्या व्हिडिओमध्ये जास्त कमेंट नांदेड जिल्हा आणि त्याचबरोबर नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर व धुळे आणि धाराशिव या जिल्ह्यांच्या मोठ्या प्रमाणात कमेंट होत्या. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता बघा परभणीला आजपासून वाटपाला सुरुवात होईल, हिंगोलीला 5 तारखेपासून होईल, त्यानंतर लगेच हिंगोलीला वाटप झाली की लागलीच वाटप हे नांदेड जिल्ह्याला होणार आहे. याबाबत कुठलीही काळजी करू नका तुम्ही. व ह्याची डेट बघा आता म्हणजे तुमचे प्रस्ताव आता बघायला गेले तर एक मिनिट मी तुम्हाला ह्याचा अधिकारिक पुरावा देखील देतो बघा. तर बघा जर परभणी जिल्ह्याचे कोणी जर व्ह्यूवर हे व्हिडिओला बघत असतील तर बघा प्रस्ताव हे तुमचे प्राप्त झालेले आहेत. वर तुम्ही जर कालच्या जर परभणीच्या डेली न्यूजचा जे न्यूजपेपर जर तुम्ही वाचला असेल तर तुम्हाला एक गोष्ट त्यामध्ये आढळली असेल की जे परभणी जिल्ह्याचे जे जे जिल्हाधिकारी आहेत बघा, त्यांनी हे एक रिपोर्ट दिलं होतं, समोर रिपोर्ट काढून दिले की ह्यामध्ये परभणी जिल्ह्याला 2 तारखेपासून 25% अग्रिम पीक विमा वाटपाला ही मंजुरी प्राप्त झालेली आहे व त्यांनी GR officially पारित केलेला आहे. ही परभणी जिल्ह्यासाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. पर ज्याला या गोष्टी फेक वाटत होते त्यांना वाटू द्या, तुमच्या खात्यात जर लवकरच रक्कम जमा होईल याचा मेसेज देखील तुम्हाला येईल. तर बघा ते तुमच्या जिल्ह्याचे प्रस्ताव हे प्राप्त झालेले आहेत. बघा, म्हणजे परभणी व हिंगोली जिल्ह्याचे अधिकारिक प्रस्ताव व GR हे ऑफिशियल बाहेर आलेले आहेत व तुम्हाला रक्कम ही या 2-3 दिवसात तुमच्या खात्यावर मिळून जाईल. म्हणजे काही जणांना लेट देखील होऊ शकतं, असं म्हणू नका की आम्हाला मिळाला नाही 2 तारखेला, उद्याही मिळू शकतो, परवाही मिळू शकतो. सुरुवात झालेली आहे, काळजी नसावी. तर बघा, उरलेले जे जिल्हे आहेत त्यानंतर येतो बघा जालना जिल्ह्याचा. जालना जिल्ह्याच्या जवळपास 25 ते 30च्या आसपास कमेंट जालना जिल्ह्याच्याच होत्या. तर तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वात अगोदर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद विभागाला वाटपाला सुरुवात झालेली आहे व औरंगाबाद विभागामध्ये बघा आपला हे जालना, त्यानंतर परभणी, लातूर, नांदेड व आणखी 1-2 जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यांची लिस्ट आहे बघा, मी एक मिनटात तुम्हाला लिस्ट देखील दाखवेल. <clears throat> तर ह्या जिल्ह्यांना सर्वात अगोदर वाटप होणार आहे. परभणी, हिंगोलीनंतर नांदेड व त्यानंतर जालना. 10 तारखेच्या आसपास जालन्याला वाटपाचं होऊ शकतं किंवा त्याच्या अगोदर मी जास्त डेट सांगितली आहे त्याच्या अगोदर देखील होऊ शकतं. व त्यानंतर बघा आणखी काही शेतकऱ्यांच्या कमेंट आहेत की बघा नांदेड झालं, त्याच्यानंतर जळगाव जिल्हा, जळगाव, बीड, बुलढाणा, धाराशिव ह्या जिल्ह्यांच्या मोठ्या प्रमाणात कमेंट आहेत. तर बघा, तुमचे जे उर्वरित जिल्हे आहेत परभणी, हिंगोली, नांदेड व जालना व्यतिरिक्त उर्वरित जे जिल्हे तुम्ही जिल्ह्यांची जे नावं घेतली आहेत तर बघा त्यांचे प्रस्ताव हे प्राप्त झालेले आहेत व ऑफिशियल बघा प्रस्ताव पात्र हे प्राप्त झालेत व ते समोर हे देखील करण्यात आलेत. पण ह्या गोष्टीचा GR हा बाहेर आलेला नाही आहे. Expect than Hingoli and Parbhani. बघा, हिंगोली व परभणीचे प्रस्ताव हे बाहेर आलेले आहेत व यांना मान्यता देखील प्राप्त झालेली आहे, पण तुमचे GR आणखी आलेले नाही आहे. तर ह्या गोष्टीची काळजी करू नका, तुमची GR देखील लवकरच येतील व तुमची डेट देखील लवकरच प्राप्त आपल्याकडे होईल. जशीच डेट प्राप्त होईल तशीही तुम्हाला पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेल. व जे आपले त्यानंतर जे उर्वरित जिल्हे आहेत, भंडारा झालं, हे झालं, यांची अद्याप तेवढी अपडेट आलेली नाही ऑफिशियली. जर मी मला खोट्या बातम्या सांगून तुम्हाला देखील फसवायचं नाही, अधिकारिक GR आल्यावर तुम्हाला मी लवकर कळवण्याचा प्रयत्न करेल. तर बाकी जिल्ह्यांची डेट देखील या व्हिडिओमध्ये सपोज जर कवर झाली नसेल व रकमा देखील या व्हिडिओमध्ये कवर करायच्या होत्या त्या झाल्या नाही, त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी करण्याचा प्रयत्न करेल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला याबद्दल मी तुमचे आभार मानतो. व्हिडिओला लाईक देखील कसे केलं असेल ही देखील अपेक्षा करतो. तर चला मग भेटूया पुढचे जिल्हे घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.